हो.
मगाच्या सा हे भात आरण मला जास्त भूक नाही का थोड्यास.
इकडलं राहू द्या, इकडलं खा.
बापू कुठे गेला बापू? हा हा गट्ट तिकडे पडलं. वा जक्कम झाली बा मला पाहिले.
हो.
दुखणं भरण का मागच्या वाणी कुठं मुठा टाकलं खोल्यामध्ये पाय गेला.
रोज संध्याकाळी दिसतो का?
मी तर तू आणताय खरं मला नाही दिसले मोहर ह्या वर्षी. लागतो आता आपल्या कामाला भाव लहान दिसतंय दोन तीन ठिकाणी क्रियाच आहे, दुखणंही भरलं पाहिजे. कसे होऊन जाते आपलं बनलंच आहे.
बंडीवर जायचं आहे ना आपल्याला.
आता मग तिकडे बंडी झुपाचे आहे. नमस्कार भावा बहिणीनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आता इथं चलाय मग वाफे बनवणं. तर कसं आहे आता गहू पेरलाच आहे मग पहिलंच. आता गव्हासोबत कसे आपले कांदे बांदे पालक मेथी चवली झालं तर थोडंसं आपल्याला मसाला हो होऊन जाते आपल्या जीवनासाठी, आपल्या आधार होऊन जाते. कसं आहे आपल्याला संध्याकाळी भाजीत टाकायला असं तसं. आता ज्यावेळी कपाशीचं माल दिलास डुकराने नुकसान केली, पावसाने निकाल लावला नसतं लई निकाल लागला यावर्षी. तसं हे भाजीवाला लावलं तर थोड्या जीवनाला आधार होऊन जाते. बाजारात मग पैसे मसे आले कुठले पैसे कमतरता यावर्षी, कापूस कमी झाल्यामुळे जास्त कापूस झालाच नाही यावर्षी. जेवढा लावला खर्च तेवढा नाही निघाला. एकोणचाळीस हजार लावला खर्च, तीन साडेतीन क्विंटल आहे का कापूस कापूस यावर्षी. तर आता तेवढ्या कापसानं का होणार आहे आपलं? हेच तर आता इकडून तिकडे पुढे पैसा काढून शेती वाजी पडी आहे. तसेच आता पुन्हा हे आपलं वर्षभर जीवन कसं जगाचं हेच तर मोठी आता कंडिशन होऊन बसली. आता कसं होते मला भाजीपाला आता केलं चालू आता आपलं कसं तरी आता करतो आता हे वाफे आणि मग इथं तिथं मग लावून एक दगड बियाणं दगडा येतं आता नाही येतं मग दगडामुळे नाही जमत येतं. हे काय खांदून टाकतो आता त्यात दिवसभर दिवसभर काढ लागते, अर्धा पाऊन घंटे होते निकाल लागते पा एवढं असं आहे ते. आता आता कसं आहे भावांनो, पहिलं मग लोकप्रिय मार्गदर्शन गुरुजी हेल्थ नावाचं आरोग्यविषयक यूट्यूब चॅनल डेट झालं होतं काही कारणास्तव, पैसा येणं बंद झालं होतं. त्यातच आता गेल्या वर्षी पुन्हा पावसाळ्याच्या सुरुवातीला आमच्या शेळ्या मेल्या होत्या, बारा नगर शेळ्या मेल्या का खट्ट्यानं. हे जाऊ दे आता झालं तर झालं आता नुकसान. आता आपल्या शेळ्या काही वापस येत नव्हत्या, पण आता हे तर निपटलं. पण आता हे यावर्षी हे तिथे दगा दिला. पहिले बोंड सल्ले, बोंड लागले ते ना सोडून गेले. नंतर डुकराचा निकाल लावला, रान डुकरानं पराठी उद्ध्वस्त केली. त्यानंतर पुन्हा इकडून तिकडून फवारणी केल्या, डुकरं रात्रभर हाकलले, एक महिना दीड महिना डुकरं हाकलले रान डुकरं. तर कसं ते आपली कपाशीचा बचाव झाला. पण ते नंतर वाटायला लागलं रान डुकरं हाकलता म्हणलं आणि फवारणी आपल्या फुकट जाते का काका म्हणलं, एवढं आपण प्रयत्न करता म्हणलं, एवढ्या फवारण्या करता म्हणलं, आपली कपाशी होते का नाही होत का म्हणलं, काय रान डुकरा करताना म्हणलं मेहनत फुकट जायची म्हणलं, परत गेली म्हणलं अर्धी मेहनत फुकट, कारण आमची अर्धी कपाशी डुकरांना उद्ध्वस्त केली होती याच्या पहिलंच.
तर आम्ही शेवटी फवारण्या सोडून दिल्या. शेवटच्या फवारण्या पहिल्या सहा फवारण्या झाल्या पावसाळ्यातल्या. पावसाळा निपटल्यानंतर पोळ्या झाल्यानंतर चार पाच दिल्या फवारण्या, पुन्हा देणार होतो दोन तीन फवारण्या, पण रान डुकरा करताना मन लागीच नाही झाले म्हटलं. फवारण्या बंद करून टाकल्या, रान डुकरा हाकंद चालू करून दिला एक दीड महिना. तर असं झालं, कपाशी वाचली, पण ते बोंड कळलेच आहे. नंतर ते बोंड का वजन कमी राहते आणि किडा भक्कम राहते, अळ्या भक्कम आहे त्या बोंड्यामध्ये. सळ बोंड सळ आहे. पहिले बोंड सळ झाली पावसानं, नंतर हे किड्याने बोंड सरली, असं तसं लई नुकसान झाल्या. आता होते म्हणलं कसं जीवनाला हे आदर करून टाका म्हणलं आपलं कसं म्हणलं काही म्हणलं हे काय म्हणते वापे करून हे लावायचं म्हणलं भाजीपाला कसा होते. लसणाचा आता टाईम तर निघून गेला, म्हणजे कांदे मांदे एखादी होईन तशी आशा आहे आपल्याला थोडीशी. लावतो मला इथं कांदे, पालक, चवली, मेथी असं तसं लावून द्यावं म्हणलं, मोकळं होऊन जाते आपलं. तो आता भावांनो आता आहे बघा भाऊ बहिणीनो, हे एवढं आणलं खांदात, हे बघा हे एवढं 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 आणलं खांदात. थोडंसं भाग राहिला आता खांदाचा, थोडासा राहिला, तीन भाग जास्त खांदलं, थोडासा राहिला खांदाचा. आता पाच दहा मिनिटात खांदून टाकतो. मग सुमिता जेवण आणलं का का आणलं का का तुम्ही जेव आणलं का?
हो. हो आणलं.
मग जेवण करायचं आहे ते खांदतो आता ते, तोपर्यंत आता बाकीचं राहिलेलं आता. बघा भावांना, हे बघा कसं बनवलं पाहता आम्ही, पाहून घ्या कसे वाफे बनवले पाहून घ्या तुम्ही आता. बघा हे कशी दांड्या मारल्या बघा, जबरदस्त दांड्या मारल्या, जबरदस्त वाफे बनली. थोडीशी आता असे आडवी, आता पुन्हा थोडीशी एक दोन दांड्या मारल्या का झालं काम होऊन जाते. जातो आता तिकडे जेवायला आता. चला आता भावांना, आता दुपार झाली, भूकही लागली, जातो आता तिकडे आता जेवण करायला. तिकडे डब्बा ठेवून आहे तुम्ही, तिकडे आणला डब्बा, तिकडे आता जातो आता. चला आता सुमित्रा. आणि भावांनो हा हे बघा, हा आमचा गोवा आहे पा. हे बघा हे तास आहे सांबाराचं, याच्यामध्ये सांबार म्हणजे कोथिंबीर, याच्यामध्ये मेथीसुद्धा आहे. हे इकडे इकडे इकडं हे आपला गवा इकडं, यातून तर हे इकडं इकडं लहान भावाचा गवा आहे. आणि हे येतं आपला वाफा होते. कसं आहे भाजीपाला कसा आहे आपल्या खाले. तुम्ही तर तिकडे चालली आता, तिकडे आता बापू जाऊ नाही वाटते. तिकडे बापून तिकडे कुठं तरी बकऱ्या बांधल्या खरं, ते आता कुठं ते बांधाव्या त्या शेळ्या बांधल्या. बापू जेवायला आला वाटते, मी जातो आता तिकडे जेवायला. आता आला बापू, होतं का जेवण होतं का? हां हे बघा, हे आमचा मारोसा असा बनवला आम्ही मारोसा. मारोसाचा व्हिडिओ सुद्धा काढला होता आम्ही, कसा बनवला होता.
हे आमचे इथं राहते आपलं हे रातच्या टाईमला इथं इस्तो करतो, त्या डुकरं पडून जाते. आणि हे आमची कपाशी पा, असे बोंड लागले पण नाव किडीले बोंड आहे आमचे, पाहून घ्या असे बोंड आहे किडीले, इस्त किडे आहे पाय का होईन कापूस सांगा. एवढी मेहनत गेली फुकट जरी आता जे जे झालं ते आता का करते आता, नशिबातच नव्हतं आता आमच्या. आता जेवतो आता भावांनो. आता का वाजताय बापू? तारो का तिकडे वाजताय?
हे पाणी सगळून नाही तिथं थंडीच भयानक पडते.
हा अरे हो, हम्म ते संगतीन तिथे पाणी वरता, त्या मेन कपड्या पाणी संगळते ना, ते सांडते पाणी. मग मी झोपली होतं दबानं कण पडून जाय माणूस.
आता हवा आलता ना, त्यानं ते पलट.
हां अरे मी म्हणतो तिकडं तार तुटला का म्हणलं झटका आता आपला तार. हम्म मला जास्त भूक नाही सुमित्रा.
हो का?
हां पहिलं मी सकाळी पक्का जेवालो, आपलं व्यायाम केला पक्का आणि अंगून मस्त जेवण केलं जबरदस्त. आणि तुला बस तिथून पोळ्या चांगल्या धंदाडून गेले देतो ना भाकरी आणि जाळ जेवढ पोळ्या मगाच्या सहा खाल्ल्या त्या भाकरी <laughs> जशा भाकरीस तुम्ही धंद्याच्या पोळ्या त्या.
हो हो.
मग घाई झाली का काका तुला? घाई झाली तुला? घाई झाली का का?
नाही, मोठ्या मोठ्याच बनवल्या आज.
हो मी तुला नेहमी म्हणतो ना मोठ्या मोठ्या बनव म्हणतो भाकरी बनी, तुला असं केल्या वाटते मोठ्याल्या. थोडंसं जेवाच लागत नाही जास्त, मला भूक नाही.
हा, जेवा.
कसं बापू जेवण असं का?
मस्त आहे.
का काय आणलं बाबू?
हे भात आरण पुन्हा हे तर हे आहे रायतं.
असं का तुरीचं का होते? हां रायतं लोणचं असं आहे.
पोळी एक होती ते खाल्ली मी, एक होती पोळी खाल्ली.
असं का खाल्ली काय?
हम्म.
थोडंसं आता आम्हाला खायला लागेल. मी हात इथे धुवायचं आहे बा.
धुवा ना.
कुठे आहे पाणी?
तिला देवा.
ते हात धुतो. थांब आता मित्र आता कालवून म्हणजे एवढं दिला
इकडं राहू द्या, इकडं खा.
तुला आहे काय?
हो,
कारण मला जास्त भूक नाही, कारण तुम्ही मग पक्का जेवलो.
इकडलं राहू द्या, इकडलं खा.
ते पोळ्याच हां हां मोठ्याले पोळ्या होत्या भाकरी यांचं हेच खातो इकडलं मी, हे नाही खात मी.
हा, इकडलं राहू द्या, इकडलं. हा.
जमते. या आता भावांनो, आता तुम्ही सुद्धा जेवण कराले. आनंद मस्त भात जबरदस्त. हे आता आमच्या रानातलं जेवण. कोणा कोणा आवडते सांगा रानामध्ये जेवण कराले.
पाडू गेलं कार चाललंय.
तिकडे पडून गेलं का आपलं?
होय.
अरे कोणा कोणाला रानामध्ये जेवण करायला आवडते सांगा दुपारी. जबरदस्त वाटते रानातलं जेवण, हा मोकळा हवा राहते, शुद्ध वातावरण राहते. जेवतो आता, मस्त आहे जबरदस्त.
जेवण झाल्यावर हे आता कापसाचं गट्ट तिकडे बंडीकडे नेऊन ठेवतो आणि भावाच्या बैलाले कुठं टाकायचं आहे, शेंगा तोडताय म्हणते पाहुणे येणे. आता हे गट्ट घेतो आता डोक्यावर, जातो बंडीवर नेऊन टाकून देतो आणि बाकी थोडंसं राहिलेलं काम करून टाकतो आता भावांनो. जातो आता सुमित्रा का येतो आता, झाला तो कापूस आता तिकडे नेऊन ठेवून देतो गट्ट आता भावांनो.
हा जा.
बंडीवर चाललो आता तिकडे बंडीकडे. हे बघा आता बस अशी कपाशी आहे आपली, बघा दिसते का नाही कपाशी कशी आहे. जातो आता तिकडे. बघा आता हे हे आपलं गहू पाहून घ्या कसा आहे गहू आपला. ह्या गव्हाच्या काठाने आपण चाललो आता या रस्त्यानं. आता ह्या रस्त्यानं बापू पहिलं झाला होता जेवण, तिकडं बकरे बोंबलले होते काढून आता काय झालं का बकरे माहीत नाही. तिथं होते बकरे बांधून ते आमच्या. बापू कुठे गेला बापू? बापूचा आवाज नाही येता, कुठे गेला का बापू? बकऱ्या बोकाट गेले का काय आता बापूच्या काही माहीत नाही, आवाजच नाही. बापूला फोन लावून पाहतो आता मी. बाबा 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 मी पडलो खाली, पाय मुळी पडला मोवा. हा हा गट्ट तिकडे पडलं. हो या इकडे सुमित्रा, उचलो लाग या. हे बघा भावांनो, हो या, हे बघा हे टोंगऱ्या पडलो तिकडे, ह्या टोंगऱ्यावर कवी पडलो केला, या टोंगऱ्यावर पडलो. बघा कसं लागलं बघा टोंगऱ्याले. हो या इकडे या. आ इथं पडलो मी आता, पाय मुळी पडलो भावांनो. एक दिवस असाच अशा होतो विचारामध्ये, ताणतणावामध्ये होतो, असाच पाय मुळी पडला होता कायरामध्ये मग तो मग दोन तीन महिने मग पाय दुरुस्त झालाच नाही. तसे अजय आता ह्या पाय मग मुळी पडला. हे बघा कद कद झालं पा खसाळून दिला. आणि ह्या पाहिली आता पा दिसते तुम्हाला कोण घ्या कसं खसळून निघलं पाय, रक्त लागलं, रक्त खाली पडल्यामुळे. मी आता मी व्यायाम करतो, मग तेवढं दुखणं लागलं भावांनो. बघून घ्या कसं जखम झाली बा मला पाहिले, दिसते नाही तुम्हाला गच म्हणजे जखम. हे बघा दिसते का नाही का भाऊ तुम्हाला जखम? आता कॅमेरा पकडायला कोणीच नाही. मी बापूच्या होतो विचारात, पहिलं आपल्या बकऱ्या मेल्या म्हटलं, बकऱ्या कोंकण गेल्या का म्हटलं, बापूचा आवाज नाही, बकऱ्याचा आवाज नाही म्हटलं. जेवता जेवता आवाज आलता, बापू आला धावत, मी होतो विचारात, आली सुमित्रा पाली मले. मी पडलो इथं पाय, मग इथं मुली पडून पाय पडलो, इथं पाय मुली पडला. बकऱ्या कुठे गेला का म्हटलं, बापूला आवाज मारला, बापूचा आवाजच नाही येता, कोणकडे का बापू काय का माहीत नाही. आता जेवण झालं नाही, एवढं लवकर गेला, एवढं लवकर हो इथं कमी पडलो का इथं?
का करायला गेले?
पकड पकड, काय झटका लागेल पा तुले.
का करायला गेले ते?
का करायला त्या पकड का मी दुख लागत आहे माझ्या पाहिले. हा इथं दुख लागत आहे.
हम्म.
पाय मुळी पडला नाही. हा यास पाय मुळी पडला.
हम्म.
हा असा मुळी पडला, यास पाय कसं खोसाळ केला हो का.
चुरून टाका, चुरून टाका.
आणि येतं येतं पाणी निघलं का कसं खोसाळ निघलं पाहतं वा. हा जखम झाली येतं कशी. हो फोड कोण पडलो येतं मी असं होतं असं डोक्यावर असं घेऊन चाललो पुढे पुढं नाही येतच पडलो.
पण का करायला गेले? खालतो काही लक्ष नाही का?
इकडे होतं मग लक्ष असं मग पाय मुळे पडला हो, पण या पाय टोंगरा असा असा झाला आणि ह्या पाय असाच राहिला असाच बस तिकडं काही झालं बाय भानगड. अशी झाली. अशी आता भावांनो आता नुकसानी होते पा आता जीवनामध्ये म्हणलं तर. उचलू लागा आता घट्ट का दुखणं भरण का मागच्या वाणी पाहिले या
हो, काही सांगता येत नाही, भरू शकते.
हं. दुखताय दुखताय भावानं, टोंगऱ्या तेवढ्या दुखत नाही पण मग हा हा, हे का म्हणते हे पोचा खूप दुखत आहे. त्यावेळी असं दुखणं भरलं होतं. बापाई मरण पाहिला होता त्या पहिली घटना. मग यूट्यूब चॅनल खराब झालं होतं, डेट झालं होतं काही कारणानं, पैसे येणं बंद झालं. त्या ताणतणावामध्ये मी रस्त्याने जात होतो कारामध्ये, काय नावाच्या गावात. तर मी असंच मी आहे ना पाय मुळी पडून रस्त्यावर पडलो होतो. मग भावाला मी फोन लावला, भावाला फोन लावला, मग त्याची गाडी घेऊन बोलावलं घरी. चा म्हणजे चालणं होय ना माझ्याच्यानं, चालणं होय नाही. घा भावाच्या गाडीवर मी घरी घरीपर्यंत आलो. म्हणून मी तर भावाला मला सांगितलं आत्ता गट्ट इकडे घेऊन ये म्हणे, बैलाला चारा टाक म्हणे तू म्हणे, नाही तर बंडी घरी घेऊन ये म्हणे. आता बापूचा आवाज न न आल्यामुळे मी आता होतो त्या विचारात गेलो मी येत पडून. आता आता बैलाला चारा मला टाकतो, तिकडे जाऊन टाकतो. आता पहिले बापूला फोन लावून पाहतो समजत आता का भावांनो मी पडलो ना तेव्हा मला वाटते रेकॉर्डिंग चालू होती का नव्हती का, नाही नव्हती रेकॉर्डिंग चालू. मग हातामध्ये फक्त फोन होता. मी येतं पडलो ना तिथं फोन पडला आणि तिथं रेकॉर्डिंग त्यावेळी अनशे चालू पाहिजे होती. तुम्हाला सर्व दिसत होतं का कसं झालं का झालं, पण रेकॉर्डिंग अनशे देवास करणे रेकॉर्डिंग नव्हती त्यावेळी चालू. तर त्या कोणत्या रेकॉर्डिंग चालू केली ती इकडे आता डायरेक्ट आता बैलापाशी आल्यावर चालू करतो मला रेकॉर्डिंग. पळत गेलो मी कडून. ते आता गट्ट आता उचलतो, तिकडे जातो, आता चप्पल घालतो. आता मी सुमित्राने काहीतरी खोळ आणलं वाटते, तर बंडीवर ठेवून दिलं गट्ट. आणि आत्ताच बैलाला कुटा मुटा टाकलं, गोद्याला कुटा टाकलं. आता हा
टाका बंडीवर, संध्याकाळी लावायला ते इस्तो करतो ना आपण घरी संध्याकाळी, रोज संध्याकाळी इस्तो करतो.
असं का? हो हो हो
तर हे लावायला ते टेम्पा आणलं,
जमते हो. पण ते बांधायला हाय हाय वाटते ते गोण आहे तर नाही वय तर.
ते एकच गट्टा आहे ना, जाते ना.
हा दुखणं की नाही भरून नाही म्हणा, जास्त दुखत नाही माझ्या पाय मोहा. त्यावर्षी व्यायाम नव्हता ना व्यायाम आ त्यावर्षी व्यायाम बंद होता ना.
हा, बामण चुरून टाका संध्याकाळी, बाम लावून चुरून टाका,
सध्या व्यायाम करत आता आपलं हाड आहे मजबूत, दुःख नाही भरत मले.
बाम लावून चुरून टाका.
तेवढं फळ कोणी पडलं ते एवढं वजं म्हणल्यावर हा ना पंचवीस तीस किलोचे गडे गट्टा काय का का तेवढं वजं घेऊन पडलं तर मला दुख लागते का. खाला होता पाय खोल्यामध्ये पाय गेला, गड्ड्यात पाय गेला, बिचारामध्ये पटलंच नाही मला.
गेलं भोळकून पडून या टोंग या टोंगण्याला लागलं, फक्त पायमुळी पडला, फक्त उजव्या टोंगण्याला लागलं, फक्त उजव्या टोंगण्याला लागलं फक्त. चला जातो आता भावांना.
हे ठेवून द्या, हे ठेवून द्या खोड बंडी,
आ हो, हे आता हे खोड येतं ठेवून देतो बंडीवर. आणि आणि थोडंसं ते आपलं काम आहे, आपलं ते वाफा बनवायला थोडंसं काम आहे, तिकडे जाऊन ते थोडंसं वाफा बनवून टाकतो.
संध्याकाळी इस्तो करावा.
जातो आता तिकडे. आता मी तुम्ही तर तिकडे कुठं चालली का? कुठं चालली होती का
आमचं पुन्हा एक ठेवून तो
तुम्ही? तर पुन्हा टेम्पो पाहतो म्हणते एखादा. मी आता ठेवून देतो हे. तुम्ही तर तिकडे जाऊन आता टेम्पो पाहत बसन, मला तिकडे काम महत्वाचं आहे भावना. आता तुम्ही तर तू आणताय खरं, पण हे येतं कसं न्यायचं वय?
जाते नाही का काटण?
अहो हे कापूस फाटफूट होईल ना वय गट्ट कापसाचं.
एका काटन ठेवायचं, ते एकच गट्टा आहे ना, एका काटन ठेवायचं, कारण ते संध्याकाळी कामी येते ना काय.
गो गोना नाही काही नाही. हा हो, तू म्हणणं सोपं आहे, माणसाचं काम माणसाला करावं लागते, बायाचं म्हणणं सोपं होते. हा येतं ठेवताना आणि येतं पुन्हा बांधायला बरोबर नाही व्यवस्थित. हे गट्ट पुन्हा हे गट्ट फाटे हे लक्ष नाही, तू पालव फाटन मग कोणतं एकच काम करायला लागते. खोळच नाही तर काय जमून जाते. हे एवढं मोठं खोळ म्हणलं तर हे हो, ते तो म्हणणं सोपं आहे, बोलायला काय जाते पैसे बोलायला काय पैसे एवढे लागते बोलायला, बोलणं सोपंच आहे.
असं ठेवायचं काटन, ठेवा येतो जाते असं हे असं काटनच ठेवायचं, असं काटन लावायचं येतो
हा हा लावतो म्हणा मी, पण ते तो एक गट्ट फाटलं मग ते तू ना का जमते ना.
द्या, नाही फाटत.
हा आता काय का आता फाटो का म्हणून फाटो.
आपल्यावर यावर्षी मोवारा गिवारा नाही बसले का?
हा मोहर नाही मला नाही दिसले मोहर ह्या वर्षी. कोणकोण आहे का मोहर?
दरवर्षी बसे ना मस्त.
हो तिथं होतं त्या वर्षी होऊन त्यात त्या सापडलंच नाही यावर्षी मोहर.
हो, याची मेथी वापत आहे खरं, यानं वाफे केले ना.
हम्म. आणि त्या दिवशी केलं नाही ना, मातामध्ये पाणी होतं बापा लहान भावाचा, त्या मातात मध्ये पाणी होतं, मातातलं पाणी टाकलं.
हो मेथी वापत आहे.
आता आम्हाला पाणी नाही ना, आता वलीत चालू केल्याशिवाय आम्हाला आता टाकायला जमत नाही. फक्त हे असे हे लहान लहान असे हे भरून ठेवतो सारण्या अशा थोड्याशा थोडं करून ठेवतो फक्त, आडवे आडवे बांध जबरदस्त बनलं मग. हा करून टाकतो थोडंसं आता जे आहे ते. मग घराकडे आपलं आमच्या तुरीवर भावानं शेंगाच नाही. आता ह्या गणेश भावा लहान भावाच्या तुरी हो, त्याच्या तुरी चांगल्या आहे यावर्षी, त्याची कपाशी बरी होती त्या मानानं. मस्त कपाशी गेली आणि मयाच तुरी गेल्या. गेल्या वर्षी का श उकळलेल्या शेंगा नाही खाल्ल्या, आणि ज्या वर्षी उकळलेल्या शेंगा खा खा खाली भेटल्याच नाही का कोणाला शेंगा मागायच्या तर ते म्हणतो. आता पाहू आता पुढच्या वर्षी आपल्या शेंगा होईन तर आपण खाऊ. आता हे थोडंसं आपलं काम हे करून टाकतो म्हटलं. आता हे आपलं राहिलेलं लागतो आता आपल्या कामाला भावांनो. झालं भावांनो एक डावचं आपलं हे वाफे बनवून हे बघा असे बांध घेऊन टाकले असे असे आडवे, ते आडवा बांध हा आडवा बांध असे असे दुनिया ते असे बन बांध असे पहिलेच टाकले होते. बघा तीन वाफे बनवले हे कांद्यासाठी म्हणते. ते तिकडं लहान लहान चवली मेथी सांबार असं तसं त्यासाठी आता हे बनवले वाफे. पण आता कसं आहे हे वाफा आता वल्ला आहे, पाणी आणून टाकावं तर लय दूर पाणी आला तिकडं आहे, तर जाग्यावर पाणी नाही आपलं. गव्हाले जेव्हा पाणी येईन तेव्हा येतं पाणी सोडावं लागते, तेव्हा येतं बियाणं टाकावं लागते. तोपर्यंत हे जगा कोळख येऊन पुन्हा कुठं खांदाची गाडी पाडी येते का कसा माहीत नाही. पाहू आता जे होईन ते आता पुढं. आता सुमित्रा तिकडं का खुड खुडताय का का खुडताय का तिकडं का खुडताय?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी तिकडे सुमित्रा खुडते म्हणते. लांचीच काय वा लांची
हाय लहानची थोडी देतो
अरे थोडीशी काढतो म्हणते, लांची साहेब तर काय येत नाही म्हणते, थोडीशी भाजीसाठी थोडीशी काढतो म्हणते. तू काय कोंबडी कोडी खुडते वा, वाढत नाही इकडे खुडूच नको, कोंबडी कोंबडी वाढत नाही.
ना टाका होते.
नाही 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 खूप बाई ती अकल म्हणून पाहिजे तू. पहिलेच लागली खुडाली एवढी, पण बोटभर मेथीची भाजी भाजी आहे बोटभर, तेच लागली खुडाली. अरे खरंच ते मेथी आता वाढेल काय आता
नाही खुलत नाही खुलत.
मग ये इकडं. चला आता भावांनो, आता हे आता जस्तो आता कापूस मापूस आता सुमित्रा का करताय तो
शेंगा तोडतो म्हणला.
अरे का अरे सुमित्रा हे का बा येतं डिस्प्लेवर दोन तीन ठिकाणी क्रॅच तर पडू नये आपल्या काचात.
हो आता पडला नाही तुम्ही गाठोडे फोन
हां हां येतं क्रॅच पडू नये दोन तीन ठिकाणी, हे का दिसते.
फोनले पाडला ना तुम्ही म्हणून असं.
हां मी पडलो आणि फोनही पडला, दोन तीन ठिकाणी क्रॅच आहे.
मग
डिस्प्ले फुट नाही फुटला पाहिजे, काच काच फुटला तर भेटते काच स्वस्त्यामध्ये, हजार आमते शंभर दोनशेमध्ये भेटते काच. वर तर हे टप्पर
एकीकडे पाहिजे एकीकडे चालते.
तसं नाही बा, हे विचार होता मनामध्ये. तर गेलो गंडून तिथं पाय मुडी पडल्यामुळे
पाय मुळी पडला ना मग लिचकला ना मग सुजला तर मग
दुःखी नाही भरलं, दुःख नाही भरलं पाहिले माझ्या तर जखम झाली गुडघ्याले, टोंगल्याला जखम झाली, दुःखी नाही भरलं. आता भावानं आमचा गहू मस्तपैकी गव्हाच्या कटन सुमित्रा आता शेंगा तोडायला लागली. भाजी करते का का आरण करते का का अच्छा म्हणीस असं खाल्लं तसं.
हो थोडेसे सोडे का हो हो आता भाजी नाही काहीच नाही आहे सध्या, काहीतरी आता खाऊ.
हम्म. हम्म. आता थोडीशी भावानं हे का हे का हे वरील बसल्यामुळे या काट्यानं थोडीशी शेंगा लागल्या या काट्यानं. आणि आणि जिथं बैल चालले पाहिजे पराठ्या खाल्ले तेव्हा ते शेंडी शेंडी मारली त्यामुळे लागले का का काय तर कुटकुटच लागले, हे जास्त नाही, कुटकुटच लागू नये इथं, कुटकुटच लागू नये. आणि ते तिकडे तर काहीच नाही, तिकडं दाटदूट भावाची लांच्या हे हे तूर गाठायला लागू नये, तिकडे आमची कपाशी लागू नये, काहीच नाही. तिकडे हाल ह्या का ह्या का तसाले तिकडल्या आहे का?
हाय हाय चार चार
जास्त नाही. हे बघा आत्ता इकडे फुल आलं बाय भावानं,
आता फुल आहे
लागते का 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 शेंगा लागल्या तर बोळे होते. जास्त काही नाही शेंगा म्हणा, म्हणा तशा शेंगा नाही, पण जाऊ दे आता जे लागन ते आता का पाहून घेऊ आता. हे बघा, हे जास्त काही तुरी होत नाही, कापूसही गेला आणि तुरीही गेला. जाऊ दे आता जे झालं ते आता पाहून घेऊ आता भावांनो. तोड आता तुम्ही आता मी तोडला का थोडसे का. आता का कापूची असते थोडं, आता शेंगाच तोडू. कशा कशा भाजीले होऊन जाते का.
हो.
लागलो आता भावांनो आता शेंगा तोडाले, कशा होऊन जाते म्हटलं भाजीसाठी. तर का करते आता भाजीची कमतरता आहे. तुम्ही तर चांगलं पाच जा हे हां, खाली दगड दुगड आहे तर पडशील नाही तर फोन घेऊन. हां पहिलंच फोन मग फुटून गेला थोडासा फोन. कसं आहे आता भावांनो, ज्यावर्षी पहिलंच नुपर आहे, नोकरीत तेरावा महिना डिस्प्ले गेला असता तर किती नुकसान झाली असती. एक फोन बापूचा बिघडून असा डिस्प्ले मोडल्यामुळे पड पडल्यामुळे तोच काही दुरुस्त हो करणं होत नाही. आता ह्या फोन दुरुस्त बिघडला असता तर किती नुकसान झाली असती. तेच तर आता यावर्षी आता विचार मारणं कसं होते ना, व्हिडिओ अपलोड करणं कसं होते माहीत नाही, आणि कुठं चॅनल बंदच करायला लागते का काका माहीत नाही. पाहू आता जे झालं ते आता पाहू आता जीवनामध्ये. आता तोडतो आता शेंगा. आता जास्त शेंगा हे नाही का बा? जास्त कच्चा आहे का का शेंगा? हो का शेंगा कच्चा आहे का?
अं, अं, क- आता जटत आहे कुठे कुठं.
हम्म. पाणी दिल्यामुळे बरं जमलं थोडंसं का काटानं.
हो.
हम्म. आता मग मागं काहीच नाही होतं मागच्या याने. ती वाढणी गेली पराठी वाढतीवर, पराठी का तूर ती वाढतीवर गेली ती तूर पराठीसारखी. घेवा सुमित्रा टाकली आता वाट्यामध्ये भावांनो. आता तोडतो आता जे झाले ते आहे त्या. सुमित्रा ह्या यावर्षी शेंगा काही होईल का नाही आपल्याला उघड आले?
का होते का?
हा जास्त शेंगाच तर नाही बा.
का करा
गेल्या वर्षी शेंगा नाही खाली भेटल्या, यावर्षी तसंच
अशाच न्यायच्या थोडश्या
का ते थोडं थोड्या भाजी पुरत्या धड निघत नाही.
कवड्या का का करायचं मग आता? कुठल्या चोरून आणायचं आहे का?
हम्म. जाऊ दे आता, नाही तर नाही आता शेंगा. कमीत कमी सोळा भात तरी होईल का नाही आपला करू म्हटलं तर वावरामध्ये.
होते.
कसं तरी पाळायला लागेल सोळा भातासाठी शेंगा कशा तरी.
हो.
आणि एक दिवस त्या बनवू त्या मारुतीपाशी का. बनवू एक दिवस मस्तपैकी. ते आत्ता तोडबंद झाली आता माझ्या पाहिजे हो का. चांगलं पाच जा व्हिडिओ काढण्याच्या भानगडीमध्ये तोडबंद झाली. हे का उ उरल्या गेल्या जमीन आपली.
वलीत पाहिजे ना आता.
हो, वलीच पण आता तुझी जमीन गोटाळ आहे ना, लवकर लवकर आटते.
हम्म.
थोडासा ताणही पडला पाहिजे म्हणा थोडासा, मग चांगली फुटवे येते. दाट आपलं पहिलंच का हे आहे, फुटवे येते का येते का गावात आहे का काही काही ठिकाणी बरं आहे, काही काही तिकडे थोडा दाट केलं, इकडे थोडं बरं आहे सुरुवात. चल तू आता चाललो भावांनो घराकडं. हे बघा सूर्य चालला आपल्या घराकडे, आपण हे जावं म्हणलं आपल्या घराकडे. सुमितानं घेतलं सामान सुमान डोक्यावर. चला आता सुमिता.
हो.
हा का पाहता
काय नाही, चुंबर करतो.
हां चुंबर करते. आता हे आपलं बनलंच आहे.
बंडीवर जायचं आहे ना आपल्याला?
आ हा आता मग तिकडे बंडी झुपायची आहे, तिकडे आहे आपली बंडी, झुपतो बंडी.
बंडीवर जायचं आहे ना?
चाललं घराकडे आपलं घेऊन. मस्त जबरदस्त आहे आता गहू संध्याकाळच्या पायरी मस्त वाटून राहिला डवळ्याले, जबरदस्त वाटून राहिला. जातो आता भावांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आमचा हा ब्लॉग. आणि असेच आमचे गावाकडचे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.